ॲग्रीस्टॅक योजनेतील लाभार्थ्यांना मंजुरी देताना तहसीलदारांचा बराच वेळ खर्ची जातोय, त्यामुळे याचा परिणाम इतर कामांवर होतोय. योजनेतील तहसीलदारांची भूमिका सीमित करावी, अन्यथा प्रक्रियेत सुधारणा करावी, अशी मागणी तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे.
ॲग्रीस्टॅक योजनेत लाभार्थ्यांची मोबाईलवर पडताळणी करताना तहसीलदारांना बराच वेळ खर्ची जात आहे. आधार आणि सातबाऱ्यातील नावे जुळत नसल्यानं अडचणी येत आहेत. ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडून येणाऱ्या माहितीत त्रुटी असल्यानं जबाबदारी तहसीलदारांवरच येते. एका दिवसात 600 ते 700 खातेदारांची पडताळणी करणं आवश्यक आहे. ॲपचा वापरही त्रासदायक असून फेस रीडिंगमुळे अधिक वेळ लागतोय. ही प्रक्रिया सुलभ करावी अशी मागणी तहसीलदार संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शिष्टमंडळात खुलताबादचे तहसीलदार स्वरूप कंकाळ, वैजापूरचे तहसीलदार सुनील सावंत, गंगापूरचे तहसीलदार नवनाथ वगवाड, सिल्लोडचे तहसीलदार संजय भोसले, कन्नडचे तहसीलदार विद्याचरण कवडकर, नायब तहसीलदार रेवन्नाथ ताडे यांचा समावेश आहे.